आणि झालं मस्त जेवण, थैल्या ठेवल्या अटकून आणि अतिच आहे आज. आणि अथूनच घ्यायचा आहे आता कापूस येचत येचत तिकडल्या मेरीवर, म्हणून याच झाडाखाली जेवण केलं आज या मेरीवर. हे पा थैल्या लटकून ठेवले. आणि डबलचा याचा फुटला. ते सोळा बाया आणल्या होत्या ते त्या दिवशी, त्या बायानं निरा कसं वचवांग्यासारखं येचलं, आतून मंदातूनच तसं घेतले, तिकूनही सोडले होते धुरवून आणि इकूनही सोडले होते धुरवून. काय कशा बाया होत्या ते आम्हालाच नाही समजलं. तर तुम्हाला काय सांगू मी. चला तर मग येतो आता मी. तर हे कल्ला करतील मा घरचे, मा घरच्या याचं डोसकं लई बातच खराब होते बरं. मी काय पेत नाही आता पाणी. अ मामी मी काय पेत नाही पाणी.
नाही काय येत नाही, पाणी नाही वाटते.
हम्म. तुम्ही म्हटलं नाही ना मले, तुम्ही म्हटलं नाही मले.
आज खुल्ला का नाही कापूस मस्त.
हो बाई. हे टाकलं आता जेवण झाल्यावर पहिल्या वट्या. आणि आमची आई अजून येतच राहिली. टाक ना वटी हो, पण नाही पेत का?
टाकली मी पहिल्यांदा. पेतो ना प्या ना मग तटी बसास लागते एखादी पडत.
या पराठीचा भारी कापूस आहे हो. पाणी प्या प्या पाणी बंटी धुरा कापू कापूस बेदम म्हणून राहिले.
गट्याले घेजो एखादी पेंडी.
झाले का बेदम?
गट्या कोण गोरा
कमी खंदाड्या आहेत का या गठोड्या?
हम्म भरले ना त्या एवढे हे.
बरोबर पाच खंदाड्याची एक गठोडा होते आपला.
हम्म तिची एक खंदळ कमी आहे ना आपल्या अर्धा कमी होते.
माहीत बोलतं कसं होता गोया. मी आताच टाकली ना हो. मी आणलं पाणी पितो तर पाणी नाही माया ती. चला मग झाली सुट्टी आम्हाला चार वाजताच. हे लावले गठोडे बांधणं आईनं आणि वहिनीनं. आणि आता हे गठोडं न्यावं लागते मले डोसक्यावर एवढं आल्या पराठीतून. आज माईच बाबा हे आहे घाण करू राहिले हे लोक लय, काय करा. हे पा आमची पराठी किती फुटली पाहे, पाण्यानं कसे बोंड चिपकले. हन मी जाऊ राहिली एवढ्या मोठ्या पराठीतून डोसक्यावर गठोड घेऊन. आणि ही बुड्या पा बुड्याला चालता नाही येऊ राहिलं तरी चालल्या. आणि मी चालली त्याच्या मांग आणि मा मांग हात वहिनी ही पा दिसू राहिल्या गठोड्याच्या खालून. <laughs> चला हो फटाफट.